नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. उद्धव ठाकरेंना आणखीन एक मोठा धक्का, हा खासदार भाजपाच्या वाटेवर. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राजकारणात खळबळ उडून देणारी बातमी समोर आली आहे. uddhav thackeray गटाला आणखीन एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. ठाकरे गटातील खासदार भाजपामध्ये घर वापसी करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. लोकसभा निवडणूक काही महिन्यावर आल्या असताना ठाकरे गटाचा एक खासदार सोडचिठ्ठी देणार असल्याचं समजत आहे. ठाकरे गटातील खासदार कलाबेन डेलकर भाजपामध्ये जाणार असल्याची माहिती समजत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी झालेली भेट अत्यंत सकारात्मक झाली. मात्र डेलकर कुटुंब कार्यकर्त्यांशी संवाद साधून अंतिम निर्णय घेणार आहे. कलाबेन डेलकर यांच्या जाण्याने ठाकरे गटाला मोठा धक्का बसू शकतो. कलाबेन डेलकर स्वर्गीय खासदार मोहन डेलकर यांच्या पत्नी आहेत. मोहन डेलकर यांनी 2021 साली मुंबईतील नरिमन पॉइंट येथील सी ग्रीन हॉटेलमध्ये गळफास घेत आत्महत्या केली होती. स्थानिक प्रशासनाला डेलकर यांच्या आत्महत्येसाठी जबाबदार धरलं होतं. मोहन डेलकर यांच्या मृत्यूनंतर पोटनिवडणुकीमध्ये कलाबेन डेलकर यांनी शिवसेना पक्षाचे प्रमुख uddhav thackeray यांनी उमेदवारी दिली होती. दरम्यान पोटनिवडणुकीमध्ये भाजप उमेदवाराचा पराभव करत कलाबेन डेलकर यांनी विजय मिळवला होता. ठाकरे गटाचे फायर ब्रँड नेते संजय राऊत, माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी कलाबेन डेलकर यांच्या निवडणुकीचा प्रचार केला होता. या निवडणुकीमध्ये कलाबेन डेलकर यांनी विजय मिळवत महाराष्ट्राबाहेर निवडून येणाऱ्या पहिल्या शिवसेनेच्या खासदार ठरल्या होत्या. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.